नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकाची वजाबाकी शिकणार आहोत. अपूर्णांकाची वजाबाकी दोन पद्धतीचा वापर करून काढणार आहोत. उदाहरण बघा, 7/3 वजा 4/5 बरोबर किती? या दोन अपूर्णांकाची इथे वजाबाकी करायची आहे. पहिली पद्धत तिरपा गुणाकार करूया. तिरपा गुणाकार 7 गुणिले 5, हे वजा चिन्ह आहे असं, 4 गुणिले 3 भागिले या दोन छेदांचा गुणाकार 3 गुणिले 5. गुणाकार करूया. 7 5 35 वजा 4 त्रिक 12 भागिले 3 5 15. 35 मधून 12 गेले बघा, 5तून 2 गेले 3 राहिले, 3तून 1 गेले 2 राहिले, 23 राहिले. 35 वजा 12 23 भागिले 15. आता भागाकार करूया. 15न 23ला भागूया. 15 एके 15 राहिले 8. 15पेक्षा लहान आहे म्हणून दशांश चिन्ह देऊया. झाले 80. 15 पाची 75 राहिले 5, पुन्हा 0 दिला. 15 त्रिक 45 राहिले 5, 15 त्रिक 45. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेले आहे. हे झालं तिरपा गुणाकार पद्धतीने. तर दुसरी पद्धत बघा, छेद समान करून. उदाहरण लिहून घेते.
आता छेद समान करायचा आहे. ह्याचा छेद आहे 3, ह्याचा छेद आहे 5. मी 3ला 5 किंवा 5ला 3 करू शकत नाही, म्हणून या दोघांचा गुणाकार करूया. तीना पाची 15, 15 3च्या बी पाढ्यामध्ये येतं आणि 5च्या बी पाढ्यामध्ये येतं, म्हणून आपण या दोघांचा छेद 15 करूया. 7/3 गुणिले तीना पाची 15 वजा 4/5, 5 त्रिक 15, छेद 15 केलेला आहे. इथे छेदाला 5ने गुणले म्हणून अंशाला सुद्धा 5नेच गुणायचं आहे. इथे छेदाला 3ने गुणले म्हणून अंशाला सुद्धा 3ने गुणायचं आहे. गुणाकार करा. साता पाचा 35 वजा 4 त्रिक 12, छेद समान आहे. तीना पाची 15, 5 त्रिक 15 म्हणून एकदाच लिहिते. 35मधून जर 12 गेले तर 23 राहते, भागिले 15. 15ने 23ला भागूया. 15 एके 15, राहिले 8. 8 लहान आहे 15पेक्षा म्हणून दशांश चिन्ह दिले. 8वर 0 घेतला. 15 पाची 75, राहिले 5. 15 त्रिक झाले 50, 15 त्रिक 45, पुन्हा 5 राहिले, 15 त्रिक 45. हे उत्तर आलेले आहे इथे बघा, दोन्ही पद्धतीने सारखंच उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. उदाहरण दुसरे बघा. 9/2 वजा 3/5 बरोबर किती? याचं उत्तर सुद्धा आपण दोन पद्धतीने काढणार आहोत. पद्धत एक आहे तिरपा गुणाकार. तिरपा गुणाकार करूया. 9 गुणिले 5 वजा आहे असं 3 गुणिले 2 छेद 2 गुणिले 5. तिरपा गुणाकार करताना छेदांचा गुणाकार छेदस्थानी लिहितात. 9 5 45 वजा 3 दुनी 6 भागिले बेपंचे 10. जर 45 मधून 6 गेले तर 39 उरते भागिले 10. आता भाग देऊया. 10 त्रिक 30 राहिले 9, दशांश चिन्ह देऊया. 9 10 पेक्षा लहान आहे म्हणून 9 वरती 0 दिला, 90 झाले, 10 9 90. उत्तर आले 3.9. पद्धत दुसरी वापरूया. छेद समान करून. उदाहरण लिहून घेते. 9 भागिले 2 वजा 3 छेद 5 बरोबर किती? आता छेद समान करायचा आहे. 2ला 5 किंवा 5ला 2 करू शकत नाही, म्हणून 2 आणि 5चा गुणाकार करून बघूया. बेपंचे 10, 2ला 10 करू शकते आणि 5ला सुद्धा 10 करू शकते, म्हणून 9 छेद 2 गुणिले बेपंचे 10. छेदाला ज्या संख्येने गुणले त्यालाच अंशाला सुद्धा त्याच संख्येने गुणायचं आहे. 3 छेद 5 छेदाला ज्या संख्येने गुणणार 5 दुनी 10, त्याच संख्येने अंशाला सुद्धा गुणायचे आहे. त्यानंतर गुणाकार करूया. 5 नवे 45 वजा 3 दुनी 6 छेद 5 दुनी 10, 5 दुनी 10 म्हणून एकदाच लिहिते. 45 मधून 6 गेले, 39 छेद 10. 10 न जर 39ला भागले तर भागाकार 3.9. दोन्हीकडे उत्तर सारखंच आलेलं आहे. अशा प्रकारे दोन्ही पद्धतीने तुम्ही अपूर्णांकाची वजाबाकी करून उत्तर मिळवू शकता. उदाहरण तिसरे बघा. 1/8 वजा 1/4 वजा 1/2 बरोबर किती? बघा, इथे छेद 8 आहे, इथे 4 आहे, इथे 2 आहे. या दोघांचे छेद 8 करू शकता. 4 दुनी 8, बेचोक 8, म्हणून आपण छेद समान करूया. 1/8 वजा 1/4, छेद समान करण्यासाठी 4 दुनी 8, 2 ने गुणा, अंशाला आणि छेदाला सारख्याच संख्येने गुणा, वजा 1/2 बेचोक 8, अंशाला आणि छेदाला सारख्याच संख्येने गुणा, 1/8 वजा बेक बे, 4 दुनी 8 वजा 4 एके 4, 4 दुनी 8. आता इथे छेद समान झालेला आहे. वजाबाकी करूया. 1 वजा 2 वजा 4 छेद, छेद समान आहे म्हणून मी एकदाच लिहिते. बघा, वजाबाकी करूया. वजा 2 मधून अधिक 1 गेले, वजा 1 वजा 4 छेद 8, वजा 1 वजा 4 वजा 5 छेद 8. उत्तर मिळालेले आहे वजा 5 छेद 8.
इथे आपण अपूर्णांकाची वजाबाकी छेद समान करून केलेली आहे. उदाहरण चौथे बघा, 1/3 वजा 1/5 वजा 2/3 वजा 1/15. हे उदाहरण मित्रांनो तुम्ही सोडवा आणि कमेंटमध्ये कमेंट करून याचं उत्तर मला पाठवा.